पूर्ण सर्व बाबाचे सेवक
पोलिसांमार्फत लाठीचार्ज करण्यात येत आहे का?
ते तयारीमध्ये आहेतच, त्यांच्याकडून तयारी आहे लाठीचार्ज करण्याची, पण आम्ही लाठीचार्ज केले तर आम्ही खायला तयार आहोत, कारण की आम्ही बाबाचे सेवक आहोत. आम्ही मार्गामध्ये आम्हाला शिकवण्यात आलेलं आहे की मानव हा धर्म सर्वात मोठा प आहे आणि त्यांनी समजून जावं, ज्यांनी आम्हाला आमच्या गुरुला ज्यांनी वाईट शब्दात बोललेलं आहे त्यांनी माफी मागावी, परत आपला कार्यक्रम बंद करावा अशी आमची मागणी आहे तडतडीची, आणि ते पूर्ण व्हायलाच पाहिजे.
मोहाडी पोलीस स्टेशन येथे आज मोठ्या प्रमाणावर गर्दी आहे. ब- बागेश्वर धाम यांचा कार्यक्रम, सत्संगाचा कार्यक्रम मोहाडी येथे चालू होता. या कार्यक्रमादरम्यान त्यांनी अ, परमपूज्य परमात्मा एक अ, यांच्यावर काही अभद्र टिप्पणी केली. या टिप्पणीमुळे या समाजामध्ये मोठा रोष निर्माण झाला आणि त्याच्या फलित पाहता आज अ, मोहाडी येथील पोलीस स्टेशनसमोर चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. भंडारा भंडारा विधानसभेचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांना काही वेळापूर्वी स्थानबद्ध करण्यात आले होते. त्यांना स्थानबद्ध केल्यामुळे पुन्हा या सेवकांमध्ये रोष निर्माण झाला होता. ह्या पोलीस स्टेशनच्या दोन्ही बाजूला तुम्ही पाहू शकता, मोठ्या प्रमाणावर सेवक या ठिकाणी उप उपस्थित आहेत आणि या सेवकांच्या समाधान करण्यासाठी स्वतः जिल्हा पोलीस अधीक्षक अ, मतानी साहेब यांनी अ, काही सेवकांशी बोलणं केलं व दोनशे पंच्याण्णव अ प्रमाणे अ, बाबा या कार्यक्रमाच्या आयोजकावर आता गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
बागेश्वर बाबांचा कार्यक्रम रद्द झालाच पाहिजे.
मैं आप लोगों को ये कहना चाहता हूँ कि बागेश्वर धाम महाराज जी ने कल जो वक्तव्य दिया था उसके बारे में वो दिलगिरी आज व्यक्त करने वाले हैं, करने वाले हैं, अभी पाँच बजे तक आ जाएंगे। दूसरी बात, उन्होंने जो वक्तव्य दिया था उसके संबंध में गुना भी दाखिल हो चुका है। आपकी ये जो दो डिमांड थी वो पूरी हो चुकी है।
अरेस्ट करना हमारा अधिकार है, हम अपने अधिकार का वापर करेंगे। आपका अधिकार था गुना दाखिल करवाना और आपकी बात जो भी थी हमने उन तक पहुंचाई है और वो दिलगिरी व्यक्त कर रहे हैं। अभी आप लोग पुलिस स्टेशन में आकर बैठकर कायदे व्यवस्था खराब मत कीजिए, क्योंकि ऐसा करते समय आप भी एक गुनाह कर रहे हैं। ठीक है, मैं चाहूंगा आप किसी प्रकार का गुनाह ना करें। आप मानव धर्म को मानने वाले लोग हैं, शांति फैलाने वाले लोग हैं। जब आपको जो पीड़ा हुई है उसके बारे में गुना भी दाखिल हो चुका है, जिन पे गुना दाखिल हुआ है वो दिलगिरी भी व्यक्त करने वाले हैं, तो ऐसे में आपने खुद ने अपनी तरफ से कोई गुनाह नहीं करना चाहिए। इसलिए मैं आपसे निवेदन करता हूँ कि आप लोग अपने अपने घर जाइए। जो भी वो दिलगिरी व्यक्त करेंगे वो मीडिया के माध्यम से, व्हाट्सएप के माध्यम से आपके पास में शाम तक पहुंच जाएगी। अगर आपको लगता है कि उन्होंने दिलगिरी व्यक्त नहीं की, आप आंदोलन करने के लिए आपको पूरा अधिकार है, आप कल भी कर सकते हैं। अरे अरे हाँ, आपको आना है तो आएंगे, जब आपको लगेगा कि दिलगिरी व्यक्त नहीं हुई है तो। अगर आपको लगता है तो लगता है तो अगर हो गई है तो आने की जरूरत नहीं है। अरेस्ट करना हमारा अधिकार है, मैंने बोला। कल को कल को आपके परिवार में किसी को हम बिना मौका दिए अटक करेंगे तो आप भी पुलिस स्टेशन में आएंगे कि
काय आश्वासन मिळालं आहे आपल्याला?
मी राजू गोपीचंद मदनकर, अध्यक्ष परमपूज्य परमात्मा सेवक मंडळ नागपूर. जे बागेश्वर महाराजांनी जे आपल्या या मानव धर्माविषयी आणि बाबाविषयी जे वक्तव्य केलं होतं त्याचे ते खंडन करण्याकरता आम्ही या ठिकाणी त्यांच्यावर तक्रार दाखल केलेली आहे, गुन्हा दाखल केलेला आहे आणि ते आज चार वाजता सन्माननीय एस पी महोदय व एस पी महोदय हे त्या बागेश्वर महाराजशी बोललेले आहे आणि ते आज त्या कार्यक्रमामध्ये एक जाहीर माफी मागणार आहे. काही याच्यानंतर अशा प्रकारचे कोणत्याच प्रकारचे कृत्य आम्ही करणार नाही अशी ते जाहीर या ठिकाणी माफी मागणार आहे.
जर त्यांनी माफी मागितली नाही तर समोरचं काय तुमचं पायंडा राहील?
आणि हा जर समजा बागेश्वर महाराजनी जर समजा माफी मागितली नाही तर आम्हाला पुढची काही करण्यामध्ये आम्ही तयारीमध्ये आहोत.
काय नेमकं प्रकार म्हणजे कसं करणार, काय आंदोलनाची रूपरेषा राहील?
हा आंदोलन म्हणजे आम्ही शांतचित्त मनानेच आम्ही जे आंदोलन करणार आहोत, काही कुठं मारझोड नाही, काही नाही, पण आम्ही मोहाडी वगैरे क्षेत्रामध्ये येऊन सनी आम्ही आमचे आंदोलन करणार आहोत.
Okay, thank you.
तुमचं एक पत्र व्हायरल झालं आहे कालपासून, सेवकांसाठी एक तुमचं पत्र व्हायरल होऊन राहिलं, काय सांगाल त्या पत्राविषयी?
पत्रामध्ये की आपली सर्व लोकांनी शांतता ठेवावी, सुव्यवस्था बिघडली नाही पाहिजे याच्याकरता आपण ते पत्र दिलेलं आहे. कारण रात्रीच्या वेळेस काही होऊ शकत होतं, त्याच्यामुळे कसं आणि त्याच्यामध्ये कसं आता आपले सेवक लोक राहतील अशातलं काही नाही, काय असे लोक असतात की जे त्याच्या गैरफायदा उचलतात, त्याच्यामुळे ते मंडळाने ते पत्र ते इश्यू केलेलं आहे किंवा लोकांमध्ये सेवकांमध्ये ती शांतता राहावी म्हणून याकरता केलेलं आहे.
नहीं? बागेश्वर धाम बाबांनी जे एक वक्तव्य केला होता परमात्मा एक धर्माविरुद्ध, त्याच्यासाठी जे कंप्लेंट आम्हाला प्राप्त झालेली आहे त्या कंप्लेंटवर आता आमच्या गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. ते लवकरात लवकर दाखल होणार आहे. दोनशे पंच्याण्णव अ या कलमामध्ये गुन्हा दाखल आम्ही करत आहे. दहा मिनिटात ते दाखल होणार आहे. आणि जे लोक आंदोलन करत आहे त्यांना त्यांना रोखण्यासाठी आम्ही मोठा पोलीस बंदोबस्त लावलेला आहे आणि अ, जे बागेश्वर धाम महाराज आहेत ते पण त्यांचे जे प्रवचन आहे त्याच्या माध्यमातून त्यांचे जस्टिफिकेशन देणार आहे. पण आम्ही अ, पोलीस फोर्स पण सज्ज आहे आणि जे लोक आता कायदा व्यवस्थामध्ये जे प्रॉब्लेम क्रिएट करणार आहेत त्यांना त्यांच्यावर पण आम्ही उपयुक्त कारवाई करणार आहे.
तर गुन्हा कोणता कोणावर अं, F I R दर्ज झालेला आहे?
दोन सौ पंच्याण्णव अ.
नाही, कोण आहे, किस किस पर, म्हणजे आयोजक या
आयोजक आणि आयोजक आणि अ, त्यांच्यावर.
बागेश्वर महाराज.
हो हो.
Okay, thank you sir.
त्यांनी हे वाक्य केलं होतं, त्याच्या टेपसुद्धा आमच्याजवळ आहे. परंतु याच्यामध्ये बी जे पी या सरकारच्या पूर्णपणे हात आहे आणि त्या त्या महाराजच्या मग उद्या जर त्याला अरेस्ट नाही केला यांनी तर उद्या पूर्ण भंडारा जिल्हा हा जाम होणार आहे. सेवक करणार आहेत, हे आमचं आव्हान राहील त्यांना.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.